गाडी धरा लागून हय तसंच चलो उठ हय तसंच चढव. एक दोन तीन जाऊ दे. ठेवा खाली, खाली ठेवा, खाली ठेवा. हात बघा, हात बघा, गोटा बघा, हात बघा, गोटा बघा.
नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan, मी सहज स्वागत करतो मराठी चॅनलवर Harshad Chavanच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा पहिल्यांदा. आणि तुम्ही माझ्या वाटी पाहत आहे, हे आमचं मकर आहे गणपती बाप्पाचं. म्हणजे आम्ही यंदा थोडंसं वेगळं केलेलं आहे. आणि आता बरोबर आता वाजलेले आहे ते म्हणजे सव्वा दहा, आणि सव्वा दहा वाजता आपण चाललो होतो म्हणजे गणपती बाप्पाला आण-, आणण्यासाठी. अ, श्री गणेश चित्रशाळा रेवता या ठिकाणी हेमंत रामाणे यांची मूर्तीशाळा आहे. तर खूप छान छान मूर्त्या आहेत. तर छान छान मूर्त्या कशा प्रकारे आहेत ते तुम्हाला मी दाखवतो तिकडे जाऊन. आणि चला तर हे बघा, हा जो आजचा सेटअप आहे यंदाचा. आणि चला, अ, गणपती आणूया आणि गणपती कशा प्रकारे आणतो हे आजच्या व्हिडिओमध्ये पहा. सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला,
या ठिकाणी आता आपण निघालो आहोत ते म्हणजे गणपती आणण्यासाठी. आणि गणपती आणण्यासाठी आपण इथे आपली जी हातगाडी आहे, स्वतःची हातगाडी, ती आता आपण घेऊन चाललो आहे. आपण टेम्पोमधून आणला नाही, गेल्या वर्षी वगैरे आणलेला, पण यंदा आपली गाडी असताना आपण गाडी घेऊन चाललेलो आहोत. आणि असं जर एक गणपतीच्या दिवशी जी वाईब आहे ती वेगळीच आहे, तुम्ही ज-, बघू शकता इकडे. आणि चला तर ह्याच दिशेने आपल्याला जायचं आहे मूर्तिकारांच्या शाळेमध्ये. चला जाऊया.
आपल्या गणपतीची मूर्तीशाळा ही आहे ती म्हणजे हा जो रोड जातो तो मालवणच्या दिशेने जातो आणि हा जो समोरचा रोड आहे तो सागरी महामार्गाकडून आचरा मार्गे जातो. आणि ते बरोबर इथे समोरला हा जो तिठा आहे तिकडेच असलेला श्री गणेश चित्रशाळा, तर इथेच आपल्याला जायचं आहे. चला तर आता पोचलो आहे ते म्हणजे श्री गणेश चित्रशाळा रेवतळ या ठिकाणी. आणि तुम्ही पाहू शकता इकडे थोडेच गणपती आता उरलेले आहेत. साडेदहा वाजता इकडे पोचलो आहे आपण. आणि जी मूर्ती आपण सिलेक्ट केलेली ती ही होती आणि ही मूर्ती आपण नेतोय.
या ठिकाणी ही सुंदर मूर्ती तुम्ही पाहता ती म्हणजे कृष्णाची. ही बघा, खूप सुंदर केली. संकेत आपला जो मित्र आहे त्याच्या घरातली ही गणेश मूर्ती आहे. आणि या ठिकाणी जो सेक्शन होता पुरा तो म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसचा होता. हे बघा, हे आता पण तुम्हाला पुढल्या वर्षीसुद्धा भेटतील. इकडे जर कोणाला बुक करायचे असेल तर बघा अजूनसुद्धा आहेत. आणि आता जे आहेत ते म्हणजे रेडी झालेले गणपती. हे बघा, हे रेडी झालेले गणपती आहेत. खूप सुंदर अशी मूर्ती आहे तिकडे. आता वेळ झाली ती म्हणजे गणपती बाप्पाला घरी नेण्याची.
तू ह्याच्या वांगडाच राहा. होय होय, कपडे पाठी जवळ ये पुढे.
हे बघा, आणि हे आपले मूर्तिकार हेमंत रामाडे.
तो हात थांबव संकेत ये. नरेश सर होय, कोपऱ्यात मी उठवतोय निखिल या कोपऱ्यात. अरे थांब जरा, मी सांगतोय. निखिल या कोपऱ्यात बघ. संकेता घेतोय तू मंदिर बघ. हा तू राहतो. हा रवलं
जो प्लॅनिंग मॅनेजमेंट आहे तो म्हणजे हेमंत रामाडेंकडे. गणपती कसा उचलायचा किंवा काय याचं प्लॅनिंग करतात तिकडे.
एका जोरात उठवून थंय नेवचो, घाय करू नको. तर एक गाडी धरूक एक माणूस होतो. धर व्यवस्थित. तीन गाडी धरा लागून हय तसंच चलो. उठव, हय तसंच चढव. उठव, पाठून टाकलो. हा थांबा. झाला.
उठव उठव, तू उठव असं का?
उठव, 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 जरासं उठव. चल. गणपती बाप्पा, Ganpati Bappa morya, Ganpati Bappa morya. घे वडून पुढे, वडा घे, सरा सरा घे, घे वडून सरा सरा घे.
तुझ्याकडे हात
उठव, पाठून उठा होयो गणपती. घे उडवून घे.
मागे जरा.
चल इलो. जरासं घे फक्त, जरासं घे, जरासं पुढे जाऊन दे, जरासं पुढे जाऊन दे.
निखिल हा ये थांब, पाठवून उठव.
घे वडून, वडून घे बरे.
उठव रे.
अच्छा जाऊ पुढे नको उठव, पाठवूनच फक्त या घस घसटून घे, पाठवून उचलू नको गणपती.
थांब जरा इकडे येऊन दे माझ्याकडे. जरासं, हा जरासं घे, जरासं. नरेश तुझ्याकडनं येऊ. बस बॅलन्स बघा. हातगाडी चालवणाऱ्यान,
अशा तऱ्हेने खूप सुंदर अशी मूर्ती केली आहे ती म्हणजे हेमंत दादाने.
हातगाडी चालवणाऱ्यान बॅलन्स बघा.
हातगाडी सगळे चलवतले.
नमस्कार मंडळी, खूप छान म- मूर्ती झालेली आहे, ते म्हणजे आपले मूर्तिकार हेमंत रामाडे. तर हेमंत रामाडेंचे मनापासून धन्यवाद की खूप स- सुंदर अशी मूर्ती केल्याबद्दल आणि त्यांच्या सर्व टीमचे. तर दादा, एक काय सांगशील की ही मूर्ती बनवताना तुला असं काय वेगळं वाटलं किंवा काय?
काय नाही, सगळ्या मित्रांचं सहकार्य असतं, त्यामुळे सगळं करायला पण मजा येते. सगळेजण एकामेकाला समजून घेतात आणि मूर्ती घडवतात.
धन्यवाद दादा, खूप सुंदर अशी मूर्ती झाली. म्हणजे जी म मनमोहकपणाची मूर्ती जी असते तर ती आज ह्या जिवंत रूपी तू सा- केलेली आहे साक्षात साकार, त्याबद्दल तुझे मनापासून धन्यवाद आणि तुझ्या सर्व टीमचे त्याबद्दल. आणि अशा तऱ्हेने हे मित्रमंडळी आता आहेत, थोडेसे बाकीचे घरी गेलेत वगैरे, आणि खूप धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आमच्या घरी आणि हे बघा सुंदर अशी मूर्ती श्रींची आणि कशा प्रकारे आहे तुम्हाला दाखवतो. घरात बसला गणपती बाप्पा आमच्या घरात कशा दिसतो तुम्हाला दाखवतो. चल.
यंदाच आम्ही पाठचं बॅकग्राऊंड इथं ग्रीन मॅटचं वगैरे केलेलं आहे, थोडंसं छान वाटतंय. आणि त्यानंतर इथे इथे माटी बांधलेली आहे आणि माठीमध्ये लागणारं जे सर्व साहित्य आहे, अर्ण, कौंडाळ, त्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत, नारळ आहेत, विडे आहेत, हे सर्व इथे लावलेले आहेत. पूर्ण अशी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टी इथे माठीमध्ये बांधलेल्या आहेत. आणि इथे खूप सुंदर अशी मूर्ती हेमंत रामाडे यांनी साकार केलेली. ते आमच्या घरी इथे नौबत आलेली आहे आणि हे अकरा दिवस येतात आपल्या घरी. आणि इथे आत्ते पूजा करण्यासाठी आले आणि आत्तेने इथे स्पेशल इथे उकडीचे मोदक बनवले आहे, खूप चांगले आहे तिकडे. आणि आता पूज आत्ते पूजा करेल. तिला इसे इथे विविध प्रकारचे इथे मोदक, त्यानंतर इथे बर्फी वगैरे करायची खूप इथे आवड आहे आणि विविध प्रकार नवीन नवीन करायची. तर या ठिकाणी इथे पूजा संपन्न झालेली आहे आणि घरातल्या मंडळींनी पूजासुद्धा करून झालेली आहे. तर आता आपण पाहूया ते म्हणजे आपल्या घरातली आरती आणि त्यानंतर गाराणा कशा प्रकारे असतं ते. चला.
परमेश्वरा सातेरी जरीमरी बाबा नारायण देवते मर्जा समर्था. त्याचप्रमाणे तुम्ही आई वडिलांनो माझ्या समर्था देवतानो आज मर्जा समर्था वर्षाची ganesh chaturthi मर्जा समर्था आज मर्जा समर्था ganesh chaturthi प्रमाणे चतुर्थ उत्सव मर्जा आज आपले गुरु वाट वडील ज्याप्रमाणे तो आपला उत्सव साजरा करतात त्याप्रमाणे भगवंता तुझे आपली मूर्ती आणून या ठिकाणी आपली प्रतिष्ठापना केलेली, प्राण प्रतिष्ठापना केलेली.
त्या तऱ्हेने आता पूजा वगैरे झालेली आहे, गाणं घालून झालेलं आहे आणि आता वाड्यावरची मंडळी एकत्रित येऊन आपल्या घराकडून स्टार्ट होईल आरतीला. आणि त्यानंतर जी आपण वाड्यावर आहे ते पूर्ण आरती तुम्हाला दाखवणार, कशा प्रकारे असतं, त्यांच्या घरातल्या मूर्त्यासुद्धा दाखवणार. तर चला आपल्या आरतीला सुरुवात करूया. तर आता थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होईल. जय जय रघुवीर समर्थ मोरया. इकडे भंडार ओवाळतात. नंतर आपल्या वाड्यावर असलेला तो म्हणजेच एक आकर्षण असलेला म्हणजे लाल गणपती माणगावकरांचा. तो हा खूप सुंदर असा सजवला आहे आणि ह्याचे मूर्तिकार आहेत ते म्हणजे हेमंत रामाडे. हेमंत रामाडे खूप अशी सुंदर अशी मूर्ती साकारलेली आहे. आता आपण आलोय माणगावकरांच्या गणपतीकडे, म्हणजेच मिलिंदच्या गणपतीकडे. आणि मिलिंदचा गणपती हा खूप असा सुंदर आहे, प्रभू श्रीरामाचा अवतार असा साकारलेला आहे आणि त्याचं हे डेकोरेशन यंदा तयार केलेलं खूप छान आहे. आपण आलो ते म्हणजे बबन आडवलकर यांच्या घरी आणि त्यांच्या घरी विराजमान झालेली ही श्रींची मूर्ती. छोटीशी मूर्ती आहे पण खूप सुंदर आहे. इकडे इथे नॉर्मल डेकोरेशन आहे पण नॉर्मल डेकोरेशनमध्ये सुद्धा हा असा बाप्पा विराजमान झालेला आणि खूप सुंदर असा वाटतो इकडे. या ठिकाणी इथे विराजमान झालेली आडवलकर कुटुंबियांचा हा गणपती, खूप सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी. ठिकाणी विजय चव्हाण यांच्या घरी विराजमान झालेली श्रींची मूर्ती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे बा.
असे हे पाहिजे होते पट्टी.
खूप सुंदर अशी मूर्ती आहे. या ठिकाणी नैवेद्य तयार करतोय आपण आणि आते जी आहे ती म्हणजे पुऱ्या तळते. नैवेद्याचं काम इथे ऑलमोस्ट आता तयार होणार आणि त्यानंतर आपण देवाला दाखवणार, त्यानंतर आपण पण जेवण घेणार आहोत. आजचा मेनू काय तुम्हाला दाखवतो. डाळ भात, याची कसली भाजी, कोबीची भाजी, उसळ, शेंग्याची भाजी, त्यानंतर वालीची भाजी, पावट्याची भाजी. अशा प्रकारे आजचा हा मेनू. हिरव्या वाटाण्याची उसळ, पाच प्रकारचे पाच इथे पदार्थ केलेले आहेत आणि स्वीटमध्ये श्रीखंड असेल आणि स्पेशल म्हणजे मोदक करंजा, ते आतेकडे काम आहे. आणि घरातल्या लेडीज मंडळींनी या सर्व गोष्टी केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. जेवणाचा मेनू तुम्ही पाहू शकता आणि त्यानंतर इथे नैवेद्य घेतलेला आहे गणपती बाप्पाचा आणि सगळ्या घरातल्यांबरोबर आपण इथे जेवण करतोय. आता अशा तऱ्हेने आता गणपती बाप्पाचं आगमन, पूजा, आरती या सर्व गोष्टी पार पडलेल्या आहेत. जेवणसुद्धा आमचं झालेलं आहे आणि त्यानंतर कशा प्रकारे असते या सर्व गोष्टी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर सर्वांना आता आता एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आज गणपती बाप्पा आले, सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आले असणार. तर सगळेजण आता टेक्नॉलॉजी वगैरे वाढत चाललेली आहे, सगळीकडे चाललेली आहे. तर अकरा दिवस तरी आपण मोबाईलमध्ये न राहता ह्या बाप्पा आलेला आहे आपल्याकडे, चांगले वाईब्स घेऊन आलेला आहे किंवा एक वेगळेच वातावरण आहे निर्माण झालेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण वेळ देऊया, जास्तीत जास्त त्याच्यावर टाइम स्पेंड करूया. तर असा अकरा दिवस तरी ह्या बाप्पाबरोबर घालूया, हे एक आपण एक हे करूया, प्रार्थना करूया किंवा एक वचन देऊया बाप्पाला. आणि एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. युट्यूब चॅनलला Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू हर्षदचा का नवीन व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.